वेळ झाली तुतारी फुंकण्याची वाजवा तुतारी गाडा गत्तारी वाजवा तुतारी, तुतारी शरद पवार गटाला तुतारी चिन्ह मिळालं ठाकरेंना यापूर्वीच मशाल चिन्ह देण्यात आलंय महाराष्ट्रातले हे दोन नेते नव्या चिन्हाने आणि नव्या नावाने निवडणुकांना सामोरे जाणार आहेत या राजकारणात पक्ष फोडण्यासाठी भाजपची खेळी महत्वाची होती पण आता याच राजकारणामुळे या दोन्ही गटांना जे चिन्ह मिळालंय त्यामुळे हे दोन्ही गट असे काही डावपे चाकतील की ज्या डावपेचांमध्ये भाजप पूर्णपणे अडकून जाईल फक्त अडकणारच नाही तर याच दोन चिन्हांमुळे भाजपचा महाराष्ट्रातला डावच संपुष्टात येत पण हे सगळं या स्पेसिफिक दोन चिन्हांमुळेच कसं घडू शकतं मशाल आणि तुतारी या चिन्हांऐवजी दुसरं चिन्ह असतं तर जो इम्पॅक्ट पडला नसता तो नेमका याच दोन चिन्हांमुळे कसा पडू शकतो जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून दोन चिन्हांमुळे भाजपचा डाव कसा बिघडू शकतो हे समजून घेण्यासाठी या चिन्हांचं ऐतिहासिक महत्व आपल्याला आधी समजून घ्यावं लागतं छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राची माती महाराष्ट्राची संस्कृती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र धर्म या व्याख्येच्या सगळ्यात जवळ जाणाऱ्या गोष्टी आहेत त्या म्हणजे तुतारी आणि मशाल मशाल हे विजयी लढाई करताना वापरण्यात येणारी गोष्ट तर तुतारी विजयाचं रणशिंग फुंकण्यासाठी वापरण्यात येणारी वस्तू मराठ्यांच्या इतिहासात या दोन्ही गोष्टींना अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि ह्या दोन्ही चिन्ह थेट महाराष्ट्र धर्म याच्याशी कनेक्ट करणारी आहेत आता याच चिन्हांचा वापर दोन्ही गटांकडून महाराष्ट्र धर्माच्या व्याख्येला कनेक्ट करण्यासाठी वापरण्यात येऊ शकतो नेमका कसा तर शरद पवार हे आपल्या नव्या चिन्हाचं लॉन्चिंगच रायगडावर करणार आहे रायगड छत्रपती शिवाजी महाराज यांना थेटपणे कनेक्ट करणारं चिन्ह पवारांना मिळाल्यानं ते आता तुताईचा प्रभावीपणे वापर राजकारणाच्या मैदानात करू लागले काहीस हेच चित्र ठाकरे गटानं देखील मशाल चिन्ह घेऊन केलेलं आहे आता हे राजकारणात करण्यातला महत्वाचा भाग म्हणजे महाराष्ट्र धर्माचं राजकारण करणं कारण ठाकरे आणि पवारांना चांगलंच ठाऊक आहे की भाजपला फक्त महाराष्ट्र धर्म रोखू शकतो महाराष्ट्र धर्म जर प्रचारात मोठा झाला तर भाजपचा रथ रोखला जाऊ शकतो योगायोगाने अशी चिन्ह दोन्ही पक्षांना मिळाल्यानं आता ठाकरे आणि पवारांना लोकसभा ही महाराष्ट्र धर्मावर खेचून आणणं महत्वाचं ठरणार आहे थोडक्यात काय तर या चिन्हांच्या माध्यमातून महाराष्ट्र धर्म हा निवडणुकीचा अजेंडा ठेवून ठाकरे आणि शरद पवार भाजपला रोखू शकतात आणि याच गोष्टी नेमका कशा वर्कआउट केल्या जातील ते विस्ताराने समजून घेऊया तर महाराष्ट्र धर्म हा प्रचाराचा मुद्दा बनवून ठाकरे आणि पवार भाजपला पहिला शह देतील तो हिंदुत्वाच्या राजकारणात भाजपला हिंदुत्वाच्या राजकारणात हरवता येत नाही याची ये जाणीव आतापर्यंत विरोधी पक्षांना झालेली आहे कर्नाटकच्या मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा भाजपने हिंदुत्वाचं राजकारण मोठं करण्याचा प्रयत्न केला होता पण हिंदुत्वाच्या याच राजकारणाला शह देताना कर्नाटक काँग्रेसने स्थानिक अस्मितेचे प्रश्न हे मोठे ठेवले यामुळे भाजपला हिंदुत्वाचं राजकारण कर्नाटकात प्रभावीपणे करताच आलं नाही महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा भाजपचं हिंदुत्वाचं राजकारण राम मंदिराचा प्रभाव अशा गोष्टींना टॅकल करताना ठाकरे आणि पवार महाराष्ट्र धर्माचा संदर्भ मोठा करतील महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाचा मुख्य गाभा हा विठ्ठल संत परंपरा स्थानिक देवदेवता असा राहिलेला आहे तर उत्तरेच्या आणि भाजपच्या हिंदुत्वाचा गाभा हा सनातनी हिंदुत्वाचा राहिलेला आहे सनातनी हिंदुत्वाची लाईन ही संघाच्या ब्राह्मणी व्यवस्थेला घेऊन जाते तर महाराष्ट्राच्या हिंदुत्वाची लाईन ही बहुजनवादी हिंदुत्वाच्या प्रबोधनकारांच्या लाईनवर घेऊन हो जाते थोडक्यात काय तर पवार आणि ठाकरेंना भाजपचं हिंदुत्व टॅकल करायचं असेल तर महाराष्ट्राच्या बहुजनवादी हिंदुत्वाला अधोरेखित करणं महत्वाचं ठरतं आणि त्यासाठीच महाराष्ट्र धर्माशी संलग्न असणाऱ्या चिन्हांचा हे पक्ष प्रभावीपणे वापर हा करू शकतात महाराष्ट्र धर्म हा प्रचाराचा मुद्दा बनवून ठाकरे आणि पवार भाजपला दुसरा शह देऊ शकतात तो म्हणजे मोदींना वजा करण्याची खेळी खेळ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका या मोदींच्या नावाभोवतीच केंद्रित झाल्या होत्या मोदींच्या नावाभोवती निवडणुका केंद्रित झाल्या तर हो त्याचा फटका दिसून येतो याची जाणीव आतापर्यंत तरी विरोधी पक्षांना निश्चितच झालेली आहे चौदा आणि एकोणीसच्या लोकसभेत महाराष्ट्रातनं भाजपला मोदींच्या नावाचा वापर करता आला असला तरी भाजपला हाच प्रचार विधानसभेच्या निवडणुकीत तितका प्रभावीपणे करता आला नाही अर्थात मोदींच्या नावाभूती प्रचार यंत्रणा ठेवायची नसेल तर महाराष्ट्र धर्माची व्याख्या ही मोठी करून भाजपने कशा प्रकारे प्रादेशिक पक्ष फोडण्याची कृती केली महाराष्ट्रातल्या नेत्यांना कशा प्रकारे बॅकफूटवर टाकलं जाते हे पटवून देण्याची आत्ता गरज आहे थोडक्यात काय तर निवडणुकीच्या मैदानात महाराष्ट्र आणला तर महाराष्ट्र विरोधी गुजराती नेत्यांची भाजप असं नेरेटिव्ह तयार करणं विरोधी पक्षांना तुतारी आणि मशाल या संलग्न चिन्हांमुळे ही खेळी देखील ठाकरे आणि पवारांच्या पथ्यावर पडू शकते महाराष्ट्र धर्म हा प्रचाराचा मुद्दा बनवून ठाकरे आणि पवार भाजपला तिसरा शह देतील तो जातीच्या राजकारणात मराठ्यांच्या स्वतंत्र आरक्षणाचा विषय मार्गी लावून भाजपने ओबीसी वोट बँक कायम ठेवण्याचं राजकारण साध्य केलंय याशिवाय मनोज जरांगी पाटलांच्या भूमिकांना पाठबळ देऊन एकनाथ शिंदे मराठा मतदार हा आपल्या मागे खेचून घेण्याची कामगिरी केली आहे महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकारणाची दिशा ही ओबीसी विरुद्ध मराठा अशी झालेली आहे आणि याच राजकारणात भाजप आणि एकनाथ शिंदे फ्रंटफुटला जाताना दिसत मग अशा वेळी निवडणुका जातीवरती होणं हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना परवडणार नाहीये त्यामुळेच जातींवरती जाणाऱ्या निवडणुका महाराष्ट्र धर्मावरती आणल्या गेल्या तर जातीय समीकरण संपुष्टात येऊन मराठी या एकाच अस्मितेवर लोक जोडली जाऊ शकतात याची जाणीव ठाकरे आणि पवार या दोन्ही राज्यकर्त्यांना याशिवाय ठाकरे आणि पवार यांच्या राजकारणात किमान समान कार्यक्रम ठेवायचा असेल तर त्यालाही पूरक उत्तर हे महाराष्ट्र धर्माच्या राजकारणातूनच मिळू शकतं जातीवर जाणारं मतदान कोणत्या एका अजेंड्याखाली एकत्र आणायचं असेल त्यातही दोन्ही पक्षांना एकत्रित यायचं असेल आणि यामध्ये हिंदुत्व पुरोगामी या गोष्टींना रीतसर बायपास करायचं असेल तर सध्या तरी महाराष्ट्र धर्माशिवाय दुसरा मुद्दा विरोधकांकडे दिसत नाहीये आणि पुन्हा एकदा या राजकारणाचं दृश्य चित्र म्हणून तुतारी आणि मशाल या चिन्हांकडे निश्चितपणे पाहता येतं थोडक्यात उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी लोकसभेची महाराष्ट्रातली निवडणूक महाराष्ट्राच्या प्रश्नांभोवती केंद्रित केली तर त्यांना अपेक्षित यश मिळू शकतं मोदी की राहुल गांधी किंवा मोदी की, की शरद पवार मोदी की उद्धव ठाकरे या पर्यायांमध्ये मोदींकडे सर्वसामान्य कौल जात असल्याचं गेल्या दोन निवडणुकांमध्ये दिसून मग महाराष्ट्र हे चित्र लोकांसमोर ठेवण्याची ठाकरे आणि पवार हे तीन वेगवेगळ्या पातळ्यांवरती ही लढाई खेळत असल्याचं सुद्धा दिसून आलंय यातली पहिली पातळी आर्थिक राजकारणाची ज्यामध्ये महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला जाण्याचा मुद्दा अधोरेखित करण्यात आला दुसरी पातळी महाराष्ट्रातले भाजप नेते गुजरात धार्जिनी भूमिका घेत आहेत असे आरोप करण्याची आणि यातली तिसरी पातळी धार्मिक फ्रंटवर उद्धव ठाकरेंनी राम मंदिराला उत्तर म्हणून महाराष्ट्रातल्या मातीतल्या समतेचा पुरस्कार करणाऱ्या काळाराम मंदिराला भेट देण्याची थोडक्यात साऊथच्या राजकारणात ज्याप्रमाणे प्रादेशिक वाद जपत राजकारण करण्यात आलं हेच राजकारण महाराष्ट्रात भाजपला रोखू शकतं याची जाणीव उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना झालेली आहे आणि त्याच दिशेने राजकारण घेऊन जाण्याचा प्रयत्न हे दोन्ही पक्ष करतात त्यातच या विचारांना पूरक ठरणारी चिन्ह दोन्ही पक्षांना मिळाल्यानं भाजप पक्षफोडीच्या या डावपेचा बॅकफुटवर जाताना दिसतेय तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्र धर्म आणि तुतारी आणि मशाल चिन्ह भाजपला महाराष्ट्रात रोखू शकतील का तुमची मत आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये लिहून नक्की कळवा तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन वरती प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील